सध्या सोशल मीडियावरती एका आंब्याच्या पानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्ही आश्चर्यचकित नक्कीच होणार. आता हा व्हिडिओ नेमका काय आहे तो बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. माणसाला ऑक्सिजनची गरज असते जगण्यासाठी. ऑक्सिजन हा आपल्याला झाडांपासून मिळतो, परंतु अलीकडच्या काळात झाड तोडताना माणूस थोडासुद्धा विचार करत नाही. आता व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका काय आहे तो बघा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीने आंब्याच्या झाडाचं पान घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला मायक्रोस्कोपमध्ये ठेवल्यानंतर ते आंब्याचं पान कशा प्रकारे ऑक्सिजन निर्माण करतं तुम्ही इथं बघू शकता. तर सूक्ष्मदर्शिकेखाली हे पान ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते आंब्याचं पान कशा प्रकारे ऑक्सिजन निर्माण करतं. परंतु माणूस जो आहे झाड तोडताना थोडासुद्धा विचार करत नाही. अशातच पृथ्वी लवकर नष्ट होणार अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्ससुद्धा नेटकऱ्यांनी बऱ्याचशा केलेल्या आहेत.